नमस्कार. आज सत्तावीस जून गुरुवार. आज रात्रीला मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. यामुळे काही जिल्ह्याला येलो अलर्ट तर काही जिल्ह्याला रेड अलर्ट दिलेला आहे. तर हवामान खात्याने आज वर्तवलेल्या अंदाजानुसार कोकणात मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर यामधील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा या जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलेला असून छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या विदर्भातील जिल्ह्यांना आणि मराठवाड्यातील जिल्ह्याला येलो अलर्ट दिलेला असून कोकण आणि घाटमाथ्यावर आज रात्रीला जोरदार पावसाचा इशारा आहे आणि हे पावसाळी वातावरण पुढील दोन दिवस कायम राहील अशी शक्यता आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.